पारशीवाडी मित्रमंडळ हे गिरणगावातील एक नावाजलेलं मंडळ आहे. यंदा या मंडळाचं 53वे वर्ष आहे. यंदा या मंडळाची थीम आहे संयुक्त महाराष्ट्र चळवळ. अशी मराठी अस्मितेचा संदेश लोकांपर्यंत आणि भाविकांपर्यंत पोहोचवण्याचा एक संदेश दाखवण्यात आलेला आहे डेकोरेशनच्या माध्यमातून. आपण बघू शकतो, आपल्यासोबत आहेत कला दिग्दर्शक डॉक्टर सुमित पाटील सर. सर, तुमचं प्रहार न्यूज लाईनमध्ये खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आज 75 वर्ष म्हणजे 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर हे अमृत महोत्सवी वर्ष आहे संयुक्त महाराष्ट्राचं. मला असं वाटतंय की तर ते जरी असलं तरी मराठी अस्मितेसाठी, मराठी माणसांसाठी आणि मराठी आपल्या मुलुकासाठी मी म्हणेन यासाठी कायमच आपले सगळेच नेते लढत राहिले. अगदी आचार्य अत्रे असतील, डांगे असतील, SM Joshi असतील, ह्या सगळ्यांनी ह्या महाराष्ट्राच्या लढ्यासाठी अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं योगदान दिलेलं आहे. आणि मुळात हा जो इतिहास आहे, हा जो लिहून ठेवलेला इतिहास आहे, हुतात्म्याबद्दलचा इतिहास आहे, हा सगळं सांगण्याचं मला असं वाटतं की हे माध्यम, गणेश उत्सव हे माध्यम आहे असं मला वाटतं. कारण आजच्या पिढीला कुठेतरी संयुक्त महाराष्ट्राचा लढा, इतिहास हा माहीत नाही आहे. पण आज पुन्हा एकदा आपण बघितलेलं की मराठीसाठी पाट्या घेऊन सगळे लोक आज रस्त्यावर उतरलेले होते. मग ते वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी असतील, ज्या गोष्टी आपल्या मराठी अस्मिता टिकवण्यासाठी महत्त्वाच्या असतील, मुंबईसाठीच्या महत्त्वाच्या असतील, आणि त्याचं हे कुठेतरी एक असं म्हणतो की आपण रिफ्लेक्शन मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही मुळातच वस्ती मिल कामगारांची आहे आणि मिल कामगारांना पुन्हा एकदा ह्या भूमिपुत्रांना कामं मिळण्यासाठी मिल पुन्हा चालू व्हाव्या हे आमचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे मंडळाच्या वतीने यावर्षी आम्ही एक वेगळा अनोखा उपक्रम इथे केलेला आहे, तो म्हणजे की ऐतिहासिक जी पुस्तकं आहेत संयुक्त महाराष्ट्राची, ती पुस्तकं आम्ही मंडळामध्ये ठेवलेली आहेत आणि ती भाविक जण येऊन वाचू शकतात. आणि आम्ही तेच म्हणतोय, जर इतिहास वाचला तरच आपण इतिहास घडवू शकतो. म्हणजे म्हणूनच आपण म्हटलंय की इतिहास वाचूया, इतिहास घडवूया. दरवेळेला आपण बघितलं असेल की वेगवेगळ्या आपण गणेश पंडॉलमध्ये जेव्हा जातो, मंडपांमध्ये जेव्हा जातो, तेव्हा आपल्याला महाराजांची, छत्रपती महाराजांची आणि लोकमान्य टिळकांची आपल्याला एक फोटो स्वरूपातली प्रतिमा दिसते. पण यंदा आम्ही त्या फोटोच्या ऐवजी त्यांच्याच आयुष्यावर बेतलेली काही पुस्तकं इथे ठेवलेली आहेत. तेच कारण मला असं वाटतं की एखाद्या व्यक्तीचं जे पूर्ण कर्तृत्व असतं ते एका फोटोपुरतं मर्यादित न राहता जेव्हा पुस्तकात येतं, त्यांनी आपल्यालाही लढण्याची, जगण्याची प्रेरणा मिळत असते आणि ती प्रेरणा देण्याचं काम आम्ही इथे वेगवेगळ्या माध्यमातून करत आहोत.
पण ही संकल्पना नेमकी तुम्हाला सुचली कशी? ही संकल्पना करण्याचा तुमचं त्यामागचा उद्देश काय आणि याच मंडळासोबत ही संकल्पना का?
आर्थर रोडचं हे जे मंडळ आहे हे मला कायमच असं वाटतं की त्यांच्या अंगामध्ये असणारी धग ही अजूनही जिवंत आहे. आज मी इथे जेव्हा डेकोरेशन करत होतो तेव्हा अनेक जी वरिष्ठ मंडळी आहेत ते मला येऊन सांगत होते की संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला काय काय झालं होतं, तेव्हा ते लहान लहान होते, जे आत्ता स्वतः 80-85 वर्षाचे आहेत. त्याचप्रमाणे जी लहान मुलं येत होती त्यांना ह्या लढ्याबद्दल माहीतच नव्हतं, तर मी त्यांना मग काही व्हिडिओज दाखवले, काही क्लिप्स दाखवल्या, मग त्यांनाही कळलं की हा लढा काय. आणि मग मला असं कुठेतरी वाटलं की हा जो लढा आहे हा शालेय अभ्यासक्रमात जर आला तर लोकांना आपल्या महान लोकांबद्दलचं जे त्यांचं कर्तृत्व आहे, ज्या त्यांच्या रणनीती आहेत त्या कळतील आणि त्यांनी आपल्याला एक भविष्यातली तोरणं बांधायला एक ऊर्जा मिळेल. आणि मला असं वाटतं की बाप्पा तेच सांगतोय, तो बुद्धिदाता आहे, तर बुद्धी ही अशाच स्वरूपात मिळू शकते आणि पुस्तकांच्या स्वरूपात मिळू शकते आणि म्हणून ते पुस्तकाच्या माध्यमातून इथे लोकांपर्यंत पोहोचवतोय.
आता या चळवळीचा अभ्यास तुम्ही कधीपासून सुरू केलेला आहे आणि कोणाची मदत वगैरे घेतलेली आहे या अभ्यासासाठी?
खरं तर मी कॉलेजमध्ये असताना एक आम्ही महर्षी दयानंद म्हणजे MD कॉलेजतर्फे गिरगाव वाया दादर नावाचं नाटक केलं होतं आणि जे नाटक खूप गाजलं होतं, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यावर होतं. त्यातले काही वाक्य पण आम्ही इथे घेतलेली आहेत ह्या सगळ्या पाट्यांवरती. ऋषिकेश कोळी यांनी ती वाक्य लिहिली होती. त्याचप्रमाणे अमोल भोरनी ते दिग्दर्शन केलं होतं त्या नाटकाचं आणि ते नंतर नाटक व्यावसायिक रंगभूमीवर पण धुमाकूळ घालत होतं. त्यावेळेला त्याच्या जाहिरातींचं काम मी करत होतो आणि तेव्हाच हा अभ्यास इतका पक्का झाला होता की असं वाटत होतं की ह्या विषयाला कधीतरी आपण पुन्हा एकदा लोकांसमोर घेऊन यायला पाहिजे आणि ती वेळ यंदाच्या वर्षी आली. आणि ह्या मंडळातर्फे करण्यामागे कारण हेच होतं, कारण अगदी मध्यवर्ती लालबाग परेलच्या मध्यवर्ती हे मंडळ आहे आणि इथूनच खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की याची सुरुवात झाली होती ह्या पूर्ण लढ्याची. तर तो लढा पुन्हा एकदा इथे आपण मुळासकट परत बाहेर आणावा, लोकांना दाखवावा, लोकांच्या मनात रुजवावा, हीच एक अपेक्षा होती.
इतिहास वाचूया, इतिहास घडवूया या घोषणेमागे काय अर्थ आहे?
ऑफकोर्स, कारण जर आपण इतिहास जर वाचला खऱ्या अर्थानं तर मला असं वाटतं की त्यातून आपल्याला मिळणारी प्रेरणा ही जगण्याचं बळ देते आणि कायमच मला असं वाटतं की त्यातली प्रत्येक वाक्य ही खूप अतिशय महत्त्वाची होती. म्हणजे काही रस्त्यावरची आंदोलनं ही रस्त्यावरच संपतात, पण आम्ही संपू देणार नाही आहोत, आम्ही ती पूर्णत्वाला नेणार आहोत. आपल्याला निसर्ग वाचवायचा आहे त्यासाठी, किंवा अशा अनेक अज्ञात शलाका आहेत ज्या महिलांचं योगदान आहे ते इथे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे जे 108 हुतात्मे आहेत त्यांची नावं आम्ही इथे पूर्ण दाखवलेली आहेत, म्हणजे बेसच आम्ही पूर्ण त्यांच्या नावांचा केलेला आहे, कारण त्या हुतात्म्यांची नोंद आपल्या प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. त्यांचे काही चित्र स्वरूपातले फोटोही आम्ही वरती लावलेले आहेत. तर बारीक बारीक पद्धतीने पर्यावरणपूरक सजावट आम्ही केलेली आहे. जुन्या चाळी, नवीन गोष्टी ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन करत हा लढा किती महत्त्वाचा आहे ते सगळं दाखवलेलं आहे. आणि मला नेहमीच असं वाटतं की लोकमान्य टिळकांचा जो मूळ उद्देश होता की समाज प्रबोधन व्हावं, हे समाज प्रबोधन करण्याचं काम हे मंडळ करत आहे. ह्या मंडळामध्ये पूर्वी वाचनालय होतं, ते काही काळानंतर वाचनालय आपलीकडेची बंद होत गेली, कारण ई बुक्स आली, लोकांकडे रील झाले, लोकांना माहिती मिळायला लागली. पण पुन्हा एकदा या निमित्तानं आम्ही ते वाचनालय सुरू करतोय आणि ही सगळी पुस्तकांच्या माध्यमातून ते वाचनालय पुन्हा एकदा सुरू होईल. तर कदाचित असं वाटतं की कधी कधी असं वाटतं की एखादा विषय फक्त येत नाही, तो काहीतरी समृद्धी घेऊन येतो. तसं बाप्पा समृद्धी घेऊन येतो, तसा हा विषयही आलेला आणि ह्या विषयाच्या मार्फत हे सगळं सुरू राहील.
हा इतका मोठा ऐतिहासिक विषय हाताळताना तुम्हाला काही शिकवण मिळाली एक स्वतंत्र?
ऑफकोर्स मला कायमच ह्या विषयाने जगण्याचं एक वेगळं बळ दिलेलं आहे. एक मुंबईकर म्हणून असण्याचा अभिमान, महाराष्ट्रीयन असण्याचा एक माज म्हणू शकतो आपण, तो पुन्हा एकदा जागृत होतो. आणि तेव्हा असं वाटतं की आपण खऱ्या अर्थानं ज्या भूमीत जन्माला आलो आहे त्या कर्मभूमीमध्ये आपण आपलंही कलेच्या माध्यमातून योगदान द्यावं आणि ते योगदान देण्यासाठी मला कायमच हा विषय प्रवृत्त करत असतो आणि त्यातूनच हा खरं तर विषय घडलेला आहे. माझा हा जगण्याचा विषय आहे, त्यामुळे खूप महत्त्वाचा वाटतो. आणि मला कायमच एक आचार्य अत्रेंचं वाक्य मनाला भिडणारं होतं, ते म्हणजे भले भारताला भूगोल असेल पण माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि हे वाक्य कायमच मनात कोरलं गेलेलं आहे आणि त्यातून मी काय सांगू, ती सकारात्मक ऊर्जा मिळत असते.
एकीकडे मराठी वाद सुरू आहे आपण बघतोय आणि दुसरीकडे अतिशय सुंदर असा भव्य तुम्ही देखावा सादर करणार आहात. म्हणजे आता उद्यापासून गणेशोत्सव पहिलाच दिवस आहे, साजरा होणार आहे. हा लोकांपर्यंत काय संदेश पोहोचेल असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं इथे आलेला प्रत्येक भाविक हा आपल्याला, आपण किती भाग्यवान आहोत ह्या कर्मभूमीमध्ये जन्माला आलो, या जन्मभूमीमध्ये महाराष्ट्र म्हणून, त्याचा एक सार्थ आदर घेऊन, अभिमान घेऊन इथून बाहेर पडणार आहे. प्रसाद तर मिळणारच आहे, पण अशा प्रकारचा आदर घेऊन आपल्या मनामध्ये रुजवणं ही सगळ्यात मोठी भावना आहे आपलं मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी पण. तर ते इथे आल्यानंतर ती एक जागृत झालेली भावना ही कायम त्यांना उद्या जगण्याचं बळ देणार आहे आणि जे बाप्पाकडनं मिळेल हीच अपेक्षा आहे.
येणाऱ्या पिढीसाठी एक वारसा आणि एक छोटासा संदेश या थीममधून.
मला असं वाटतं की आपण ज्या कर्मभूमी, जन्मभूमी जन्माला येतो त्याचं एक कुठेतरी स्मरण करून त्या त्या जन्मभूमीसाठी आपण आपल्यातर्फे काय योगदान देऊ शकतो त्याकडे सगळ्यांचं लक्ष असू देत, सामाजिक असू देत, ऐतिहासिक असू देत, वैज्ञानिक असू देत, ते आपण योगदान द्यावं. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं नाव हे सगळीकडे आहेच, ते अजून सुंदर करण्याचा, अजून छान करण्याचा आपण एक प्रयत्न करत राहावं, एवढीच इच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद तुमचं. तर लालबाग परळमधीलच इथे आर्थर रोड येथे असा सुंदर देखावा सादर करण्यात आलेला आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि 75 वर्ष देखील पूर्ण झालेली आहेत. तुम्ही नक्की भेट देऊ शकता या मंडळाला. कॅमेरामॅन साक्षी खाडेसह मी प्राची शिरकर, प्रहार, मुंबई.